नमस्कार मित्रांनो, माझं नाव देवळेकर संकेत नथुराम. माझं गाव आहे मुक्काम पोस्ट नाचणे, तालुका जिल्हा रत्नागिरी. MPSCमधून माझी पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त गट अ या पदासाठी निवड झालेली आहे. माझं पूर्ण शिक्षण जे आहे ते रत्नागिरीतच झालेलं आहे. माझ्या घरामध्ये माझ्या आई-बाबा, माझा छोटा भाऊ, माझी आजी असं आमचं छोटं कुटुंब आहे. माझ्या आई-बाबा दोघे पण शिक्षक आहेत. तसंच माझा छोटा भाऊ आहे, तो पण इंजिनियर आहे. माझे काका आहेत सुनील आडिवरेकर, तर ते भूमी अभिलेखमध्ये उपअधीक्षक म्हणून निवृत्त झालेले असल्यामुळे मला प्रशासकीय सेवेबद्दल थोडीफार माहिती घरात असतानाच मिळालेली होती. त्याचप्रमाणे माझे सावर्डेकर मावशी काका हे पण माझ्या जवळच्या कुटुंबामध्ये येतात. माझे बाबा हे रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीमध्ये जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम करतात. तसंच ते राधाबाई राभा शिर्के प्रशाला इथं ज्येष्ठ शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. आणि माझी आई आहे ती राधाबाई गोपाळ जागोष्टे हायस्कूल इथं शिक्षिका आहे. पहिली ते चौथी माझं शिक्षण दामले विद्यालय रत्नागिरी इथं झालेलं आहे. त्याचप्रमाणे पाचवी ते दहावी हे माझं शिक्षण माझ्या आईच्या शाळेमध्ये राधाबाई गोपाळ जागोष्टे हायस्कूल इथे झालेलं आहे. मी सातवीला स्कॉलरशिपमध्ये आलेलो आहे. त्याच्यानंतर मला Maharashtra talent search, Konkan talent search, national talent search अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश शाळेत असताना मिळालेलं होतं. त्याचप्रमाणे मी निबंध स्पर्धा, त्याचप्रमाणे संस्कृतचे स्पर्धा, क्रांतिकारकांविषयी निबंध अशा वेगवेगळ्या विज्ञानरंजन स्पर्धा, गणित, टिळक विद्यापीठ स्पर्धा, इंग्रजीच्या काही स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये मी शाळेपासून भाग घेतलेला आहे. तसंच मी शाळेच्या क्रिकेटच्या टीममध्ये ओपनिंग बॅट्समन होतो. त्याचप्रमाणे तिथं बॉलिंग देखील मी करायचो. तर तेव्हापासूनच माझा चिवटपणा जो होता तो तेव्हापासूनच आहे. म्हणजे 20 ओव्हर बॅटिंग करायची म्हणजे मी कंटिन्युअसली बॅटिंग तेव्हापासून करायचो. 8वी ते 10वी माझ्या 3 वर्षांमध्ये मी आऊट होण्याची फार कमी वेळ आलेली आहे. त्यामुळे मी 20 ओव्हर पूर्ण बॅटिंग करायचं म्हणजे एकदा उभं राहिलं की शेवटपर्यंत किल्ला लढवायचा ही एक भूमिका माझी पहिल्यापासून असायची. आणि तोच माझा गुण मला वाटतं की स्पर्धा परीक्षेच्या एक 7 वर्षांच्या माझ्या काळामध्ये मला उपयोगी पडलेला आहे प्रामुख्याने. म्हणजे मला वाटतं शालेय जीवनामध्ये आपल्याला ज्या काही आपल्याकडे गुण रुजलेले असतात त्यातला महत्त्वाचे जे गुण आहेत ते आपल्याला या काळामध्ये उपयोगी पडत असतात. 10वीला मला 88.40% गुण मिळालेले होते. 11वी 12वीला मी गोगटे जोगळेकर कॉलेज रत्नागिरी इथे शिक्षण घेतलेलं आहे. मला 12वीला देखील चांगले गुण होते आणि त्या काळात देखील मी निबंध स्पर्धांमध्ये अनेक बक्षिसं मिळवलेली आहेत. त्याचप्रमाणे मी कॅरममध्ये देखील चांगला खेळाडू होतो. माझी 12वीला मला AIEEEमध्ये खूप चांगले मार्क होते, त्यामुळे मला National Institute of Technology NIT इथे ॲडमिशन मिळत होती. पण माझे मित्र जे होते त्यांच्या ट्रेंडनुसार मी माझ्या जवळच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेली होती. मला CETला पण बऱ्यापैकी गुण होते आणि फिनोलेक्स अकॅडमी ऑफ मॅनेजमेंट आणि टेक्नॉलॉजी हे माझं कॉलेज आहे रत्नागिरीमध्ये, तर ते आमच्या घराच्या फार जवळ आहे. म्हणजे त्यावेळेला मित्रांसोबत असं म्हणजे असं होतं की मित्रांनी घेतलं आहे मग ते चांगलं असावं असं करून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली होती, कारण त्यावेळेला मला ते महत्त्वाचं वाटलेलं होतं. पण इंजिनिअरिंगच्या पहिल्या सेमिस्टरलाच मला KT लागली होती. माझ्या आयुष्यामध्ये तिथपर्यंत मी कधी फेल झालो नव्हतो आणि मग तो रिझल्ट फेल बघितल्यानंतर मी एकदम शॉकमध्ये गेलो. आणि म्हणजे पहिल्या सेमिस्टरला मला KT होती आणि म्हणजे इंजिनिअरिंगच्या लास्ट सेमिस्टरला पण मला KTच होती. म्हणजे इंजिनिअरिंगच्या 8 सेमिस्टरपैकी ना जवळपास 5 सेमिस्टरमध्ये मला KT आहेत, फक्त 53% मार्क आहेत. आणि त्याच्यामुळे माझ्या सरांनीच बाबांना सांगितलं होतं लास्टच्या सेमिस्टरला की सर याला इंजिनिअरिंगमधून कुठे काही जॉब मिळणार नाही, तुम्ही दुसरं काहीतरी बघा. आणि माझ्या मनात तेव्हा ही गोष्ट होती की माझ्यासारखी म्हणजे मला 53% होते, पण माझ्यासारखी ना वर्गातल्या आमच्या 85% जरी ज्यांना होते तरी त्यांना पण प्लेसमेंट झालं नव्हतं, मग बेरोजगारी वाढत होती. तर मला कुठेतरी असं वाटलं की आपण असं काहीतरी करावं की आपल्यासारखी जी मुलं आहेत त्यांना मला कुठेतरी मदत करता येईल. अशी मुलं की ज्यांना सांगितलं जातं की तुमच्या आयुष्यात काहीच होणार नाही. कारण माझ्या मनात 4 वर्षात माझ्याबरोबर माझे म्हणजे माझ्या वर्गातले माझे मित्र फार कमी होते, कारण मला मार्क एकदम कमी होते. आणि त्यावेळेला माझे खेळाडू मित्र म्हणजे क्रिकेटच्या स्टेडियमवर, कॅरमच्या क्लबमध्ये हेच जास्त माझे मित्र होते. म्हणजे मी क्रिकेटच्या मॅच किंवा त्या गोष्टींमध्ये जास्त वेळ दिला आणि अभ्यास फार कमी केला, हे कारण देखील होतं. पण मला इंजिनिअरिंगमध्ये आवड देखील नव्हती, त्यामुळे मला त्यावेळेला ही गोष्ट लक्षात आली होती की आपल्यासारखी जी मुलं आहेत, म्हणजे केवळ आपला विचार करून उपयोग नाही, तर आपल्यासारखी जी मुलं आहेत त्यांना आपल्याला मदत करायची आहे. आणि त्याच्यामुळे मला अपयश जरी किती आलेलं असेल तरी माझं ध्येय निश्चित होतं आणि त्याच्यावर मी पूर्ण फोकस्ड होतो. आणि त्याच्यामुळेच मला यश मिळवायला म्हणजे त्याच्यातूनच मला प्रेरणा होती यश मिळवण्याची. 2012ला मी माझी डिग्री पूर्ण झाल्यानंतर पुण्याला अभ्यासासाठी आलो. अभ्यासाला आलो तेव्हा UPSC, MPSC या दोन्ही गोष्टींमधून यश मिळवायचं किंवा या दृष्टिकोनातूनच मी इकडे आलेलो होतो. 2013चा मी UPSCचा माझा पहिला अटेम्प्ट होता. 2013, 2014, 2015, 2016 आणि 2017 अशा मी सलग 5 मुख्य परीक्षा दिल्या आणि सगळ्या म्हणजे सगळ्या प्रिलिम दिल्या, सगळ्या प्रिलिम क्लिअर झाल्या, सगळ्या मुख्य परीक्षांना मी अपिअर झालो. पहिल्या मुख्य परीक्षेमध्ये मला इंटरव्ह्यूच्या कॉलसाठी 6 मार्क कमी होते. मग त्याच्यानंतर मी अजून जास्त अभ्यास केला होता, तर त्यावेळेला मला 16 मार्क कमी पडले. पुन्हा अभ्यास केला, पुन्हा मेन्स दिली, पुन्हा 22 मार्क कमी पडले. आणि ह्या काळामध्ये UPSCच्या चौथ्या मेन्सला जेव्हा मी गेलो त्यावेळेला पण म्हणजे मला 35 मार्क कमी पडले इंटरव्ह्यूच्या कॉलसाठी. आणि मग त्यावेळेला मला वाटलं की आपण साईड काहीतरी करावं, कारण नोकरी म्हणजे इंजिनिअरिंगला मला एवढे कमी मार्क होते की मला नोकरी नव्हती मिळणार. आणि म्हणजे आम्ही प्रयत्न केले होते पण मी त्या क्रायटेरियामध्ये नव्हतो बसत, कारण भरपूरशा कंपन्यांचा क्रायटेरिया असतो की 60% गुण पाहिजेत, तर मला खूप जास्त मार्क होते 53% आणि त्याच्यामुळे मला ते त्या क्रायटेरियामध्ये मी बसत नव्हतो. आणि चौथ्या UPSCच्या मेन्सच्या थोडंसं आधी तलाठीची भरती निघाली होती रत्नागिरीमध्ये. तर मी तलाठी भरतीचा घरी कोणाला न सांगता फॉर्म भरला होता, कारण आमच्या घरी आईबाबा शिक्षक असल्यामुळे तलाठी हे पद मी स्वीकारावं असं त्यांना वाटत नव्हतं. पण मला नोकरी कोण देणार नव्हतं आणि मला नोकरीची खूप गरज होती. त्यामुळे मी कोणाला काही न सांगता तलाठीचा फॉर्म भरला आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो आणि माझ्या आयुष्यातली जी पहिली नोकरी होती तलाठी, ती मला मिळालेली होती. त्यानंतर 2017ला म्हणजे त्या पुन्हा मी तलाठी जॉईन केलं 2017ला आणि तिथे माझे प्रांताधिकारी होते माननीय अमित शेडगे सर. तर मी त्यांना माझा प्रवास सांगितला, मग त्यांनी म्हणाले की तू अभ्यास कर. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मी UPSCचा अटेम्प्ट दिला, पुन्हा प्रिलिम क्लिअर केली, पुन्हा मेन्स दिली UPSCची. आणि त्याच काळामध्ये मी MPSCसाठी प्रयत्न केला आणि सुदैवाने त्या वर्षी माझी MPSCमधून एक्साईज डिपार्टमेंटमध्ये DYSP या पदासाठी निवड झाली. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा मला जे खाकी वर्दी जे माझं स्वप्न होतं त्याच्यासाठी मी पुन्हा प्रयत्न केला आणि सुदैवाने 2018च्या परीक्षेतून मला डेप्युटी सुपरिंटेंडंट ऑफ पोलीस हे जे पद माझं स्वप्न होतं ते मला मिळालेलं आहे. ह्या सगळ्या मधल्या काळामध्ये मी अनेक परीक्षा दिलेल्या आहेत. म्हणजे अगदी शिपाईपासून ते अगदी UPSCच्या IAS आपण ज्यासाठी प्रयत्न करतो याच्यामधल्या सगळ्या परीक्षा दिल्या. उदाहरणार्थ SSCच्या बऱ्याचदा मी थर्ड आणि लास्ट टियरपर्यंत गेलेलो आहे. त्यानंतर IBPS POचा ट्राय केला होता, अशा IBPS क्लर्कसाठी प्रयत्न केला होता. त्यानंतर मी UPSCच्या असिस्टंट कमांडंटसाठी प्रयत्न केला होता. म्हणजे मी खूप जास्त एफर्ट केलेले आहेत. आणि या काळामध्ये मी जेव्हा एका कागदावर लिहून काढलं, गेल्या वर्षी मी एक्साईज DYSP झालो तेव्हा मी एका कागदावर लिहून काढलं की मी किती एक्झाम दिलेल्या आहेत, तर ते 46 एक्झाम होते की ज्याच्यामध्ये मला यश मिळालं नव्हतं आणि फक्त 3 ते 4 परीक्षांमध्येच मला यश मिळालेलं आहे आत्तापर्यंत. म्हणजे तलाठी, एक्साईज DYSP आणि आता मला मिळालेले DYSP ही 3 पदं मी मिळवली. सांगायचा हेतू एवढाच आहे की आपले प्रयत्न आपण केले पाहिजेत. पद जे आहे ते मिळणारच आहे. आपलं जेव्हा आपण तेवढा अभ्यास आपला जेव्हा जास्त असतो त्यावेळी ते आपल्याला नक्की मिळत असतं. पूर्वपरीक्षेमध्ये MPSCच्या CSAT आणि GS या दोन गोष्टींमध्ये CSATवर जास्त फोकस करायला पाहिजे हे मला आधीच कळलं होतं, कारण मी UPSCच्या प्रिलिम दिला होता, तो मला अनुभव होता. त्याच्यामुळे CSATची प्रॅक्टिस कशी करायची, स्ट्रॅटेजीमध्ये CSATला स्कोअर कसा करायचा, तर जास्तीत जास्त पेपर आपण सोडवले पाहिजेत. कारण 2 तासांमध्ये आपण किती क्वेश्चन अटेम्प्ट करू शकतो हा पहिला प्रश्न असतो. त्या प्रश्नांमध्ये आपण किती ॲक्युरेट सोडवू शकतो हा त्याच्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि CSATमध्ये जेवढा आपला स्कोअर येतो तो तेवढा स्कोअर आपल्या GSमध्ये येणं कठीण असतं, कारण GS खूप डायव्हर्स आहे. म्हणजे हायेस्ट मार्क GSमध्ये 140, 150 हे खूपच रेअरली मिळतात. म्हणजे एक रेंज असते 100 ते 110, हे मार्क खूप चांगले मार्क समजले जातात. पण CSATमध्ये तेवढ्याच एफर्टमध्ये किंवा त्याच्यापेक्षा किंबहुना साधारण तेवढ्याच एफर्टमध्ये आपल्याला 150 वगैरे गुण मिळू शकतात. तर मला वाटतं की मी एक जवळपास 25 ते 30 पेपर CSATचे सोडवले होते, सराव केला होता वेळ लावून. आणि त्याच्यामध्ये CSATचे पेपरची इम्प्रूव्हमेंट मी कशी केली, तर समजा मला पॅसेज चुकत असतील तर मी पॅसेज वेळ लावून पॅसेज सोडवले जास्त आणि त्याच्यामधल्या चुका इम्प्रूव्ह केल्या. गणित असेल, गणित चुकत असेल तर त्या प्रत्येक गणिताचे टाईप लिहून काढले आणि त्या टाईपमध्ये प्रत्येक टाईपचे 20-20 गणितं सोडून बघितली. आता आपली चूक आणि आपली बरोबर यात फरक काय असतो की आपल्याला प्रश्न बघितला की तो ओळखीचा वाटतो आणि ओळखीचा वाटल्यावर आपण ते प्रश्न कुठल्या पद्धतीने सोडवायचा आपल्या माइंडला प्रोग्राम करत असतो आणि ही प्रोग्रॅमिंग जे ते प्रॅक्टिसमुळे होत असते. आणि तेच मी केलं, म्हणजे जे चुकलं माझं ते मी 20 किंवा ती गणितं सोडून बघितली आणि त्याच्यामुळे मनाला सवय लागली की हे गणित सोपं आहे आणि आपल्याला सोडवता येईल आणि ती पद्धत मला कळली होती. मुख्य परीक्षेमध्ये याच्या आधीचे जे टॉपर होते सोपान टोंपे उपजिल्हाधिकारी, त्यांनी मला सांगितलं होतं की आपण फोकस एरियाज कुठले आहेत ते बघितले पाहिजेत. त्याप्रमाणे ARTO आहेत रोहित काटकर, त्यांनी देखील मला सांगितलं होतं की मराठी इंग्लिशचा ऑब्जेक्टिव्हचा पेपर आहे तर त्याच्यामध्ये चांगला स्कोर होतो. म्हणजे एक मुख्य परीक्षेचा एक जर ट्रेंड बघितला तर जिकडे एफर्ट एवढंच आउटपुट येतं अशा टॉपिकना आपण जास्त महत्त्व दिलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल पेपर 2 GSमध्ये कायदे असतील 30 मार्काचे, पेपर 1मध्ये जॉग्राफीचा प्राकृतिकचा भाग असेल किंवा मराठी इंग्लिशमध्ये ऑब्जेक्टिव्हमध्ये वोकॅबलरी असेल इंग्लिशची. या गोष्टींमध्ये आपण जेवढे एफर्ट टाकतो तेवढेच आपल्याला आउटपुट मिळत असतं. पेपर 3मध्ये HR HRDमध्ये जनगणना असेल किंवा शिक्षण विषय असेल, ग्रामीण विकास असेल, याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न पडतात. हा आतापर्यंतचा ट्रेंड आहे. मग त्याच्यानुसार ज्याच्यावर जास्त प्रश्न पडतात तो टॉपिक त्याच्यावर आपण आधी फोकस केलं पाहिजे आणि ज्याच्यावर खूप कमी प्रश्न पडतात त्यांच्यावर पण फोकस केलं पाहिजे, पण प्रायोरिटीने आधी ते मुद्दे करून नंतर ते केले पाहिजेत. त्याचप्रमाणे <clears throat> GS 4 मध्ये देखील तेच आहे. सायन्स टेक्स्टचं जे आहे ते थोडंसं अनप्रेडिक्टेबल क्वेश्चन असतात जास्त. आपण ज्याच्यामध्ये स्कोअर होतोय त्याच्यावर फोकस केला पाहिजे. आता ह्या पुस्तकाच्या वाचनाबद्दल झालं, पण सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे MCQs solve करणे. जास्तीत जास्त MCQs आपण सोडवले पाहिजेत, कारण मनाला सवय लागते की आपल्याला माहिती असलेल्या डेटाच्या आधारे एखादा ऑप्शन बरोबर आहे किंवा चुकीचा आहे ते सोडवायची सवय लागते मनाला. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल MPSCच्या प्रिलिममध्ये जन्मतिथी दिली होती सरदार वल्लभभाई पटेलांची, तर तो 145च्या जागी त्याने 143 आकडा टाकला होता. जागतिक वारसा स्थळं जगामध्ये भारताची 39 दिली होती, तिथं भारताची 37 होती. म्हणजे थोडक्यात आकड्यामध्ये ते आपल्याला चुकवत आहेत. हे आपल्याला तेव्हाच कळेल जेव्हा आपण ते MCQs solve करू याच्या आधीच्या वर्षीचे MPSCच्या पेपरमधले. मग हे मी केलेलं होतं. पुस्तकं वाचतानाच त्यावेळेलाच प्रश्न सोडून बघायचे त्या टॉपिकवरचे, जेणेकरून त्या टॉपिकमध्ये आपला विकनेस कुठे राहिला आहे ना हे आपल्याला कळेल. अशा पद्धतीने मी तयारी केली होती. त्याचप्रमाणे मराठी इंग्लिशचा जो रिटर्नचा पेपर आहे त्याच्यासाठी एसेसाठी टॉपिक जे आहेत ते MPSCने याच्या आधीच्या वर्षीचे टॉपिक विचारलेले आहेत ना, त्याच्यावर ते टॉपिक काढायचे, त्याच्यावर एसे लिहायचा आणि जे चुका आहेत ते आपल्याला स्वतःला कळतात किंवा बऱ्याचदा शिक्षकांकडून आपल्याला आपण चेक करून घेऊ शकतो. तर एसे लिहून त्याच्यामध्ये करेक्शन करून प्रॅक्टिस करूनच या गोष्टी होतात असं मला वाटतं.
इंटरव्ह्यूसाठी आपला बायोडेटा जो असतो त्याच्यावर आपण एक प्रश्नावली बनवली पाहिजे. माझं कॉलेज आहे गोगटे जोगळेकर कॉलेज रत्नागिरी. तर माझ्या कॉलेजच्या नावावरून मला प्रश्न विचारला गेला होता की गोगटे जोगळेकर यांचं कार्य काय आहे, किंवा माझं कॉलेज आहे Finolex academy of management and technology, तर त्यांनी मला विचारलं होतं की या कॉलेजची तुमच्या स्थापना कधी झाली. थोडक्यात हे झाले फॅक्च्युअल क्वेश्चन, हे इनिशियल स्टेजमध्ये त्यांनी विचारले होते. पण ॲनालिटिकल बाबींमध्ये की महात्मा गांधींचं राष्ट्रीय चळवळीमध्ये योगदान काय आहे असे प्रश्न विचारले होते. तर आपल्याला जी तयारी करायची जी असते ती आपला अभ्यास आणि आपला बायोडेटा या दोन गोष्टींवर प्रश्नावली तयार करून आपण केली पाहिजे. एकदा प्रश्न तयार केले की त्याची उत्तरं पण आपल्याला एक पॉईंट फॉर्मॅटमध्ये आपण तयार करून ठेवली पाहिजेत, जी मी केली होती. आणि त्याचप्रमाणे आपण मॉक इंटरव्ह्यू देखील दिले पाहिजेत, कारण मॉक इंटरव्ह्यू दिल्यानंतर आपल्याला त्या पॅनल मेंबरना फेस करायची जी भीती असते, कारण आपण कधी त्याच्या आधी इंटरव्ह्यू दिलेला असेल किंवा नसेल पण त्याची सवय आपल्याला होऊन जाते. आणि मी जसं आधी म्हटलं की आपल्या मनाला एखाद्या गोष्टीची सवय झाली की आपल्याला त्याची भीती राहत नाही, त्याच्यामुळे मॉक इंटरव्ह्यूज ते दिले पाहिजेत आपल्या बायोडेटावर तयारी करून झाल्यानंतर. UPSCच्या तिसऱ्या मुलाखती मेन एक्झामनंतर मी माननीय विश्वनाथ पाटील सर यांच्याकडे मुलाखतीचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी पृथ्वीचं परिक्रमा हे जे मासिक आहे ते MPSCची तयारी जेव्हा मी माझा पहिला अटेम्प्ट MPSCचा ज्यावेळी तयारी करायला लागलो अगदी तेव्हापासून पृथ्वीचं परिक्रमा हे मासिक खूप युजफुल आहे. म्हणजे अगदी ठराविक पब्लिकेशन आहेत की एवढे इन डिटेल ज्याच्यामध्ये माहिती असते आणि त्याच्यामधले बरेचसे प्रश्न पडत असतात असं मला वाटतं. CSATचे पृथ्वीचे टेस्ट मी खूप जास्त सोडवल्या. त्याचप्रमाणे GSच्या देखील मुख्य परीक्षेच्या टेस्ट सिरीज सोडवल्या. म्हणजे माननीय उपजिल्हाधिकारी आहेत अजय नष्टे सर, तर ते माझे मित्र आहेत, तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की तू पृथ्वीची टेस्ट सिरीज करायलाच पाहिजे. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की ती टेस्ट सोडवलीस तर तुला तुझे विकनेस जास्त कळतील आणि विकनेस कळले तरच तू इम्प्रूव्ह करू शकतोस. सर, अपयश ही संकल्पना लोकांसाठी असते, तर लोकं म्हणाले की मी अपयशी झालो, पण मला वाटतं मी शिकत गेलो. कारण या काळामध्ये मला माझं टार्गेट फिक्स होतं. कारण जेव्हा मी कॉलेजला होतो त्याचवेळी मी ठरवलं होतं की आपण असं काहीतरी करायचं की आपल्यासारखी जी मुलं आहेत त्यांना आपल्याला मदत करायची, त्याच्यासाठी मला ते पद मिळवायचं आहे, क्लास 1 व्हायचं आहे, DYSP व्हायचं आहे, हे मला माहिती होतं आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न केला. म्हणजे अपयशाच्या काळामध्ये माझं टार्गेट त्या ध्येयावर माझा निष्ठा होती. माझ्या बाबांनी मला या गोष्टी सांगितलेल्या आहेत की आपल्या ध्येयावर आणि आपल्या कामावर आपली निष्ठा असायला पाहिजे आणि त्याच्यामुळे मी कुठे डळमळीत झालो नाही. मी म्हणजे उदाहरण सांगतो की माझे फेल्युअर मी माझ्या मित्रांना पण जास्त कधी इलॅबोरेट केलेलं नाही आहे की मी असं टेन्शन आलं आहे किंवा असं काय असं कधी सांगितलेलं नाही आहे. मी माझ्या फेल्युअरचा विचार केला की माझ्या चुका काय झाल्या. म्हणजे सर माझे रूममेट होते, मी कोथरूडला राहायचो त्यावेळेला, तर UPSCची मेन्स फेल झाल्यानंतर अर्ध्या तासात माझी ही स्ट्रॅटेजी तयार असायची की मी यावर्षी इम्प्रूव्ह काय करणार आहे. म्हणजे मी हे करत नाही बसायचो की हे चुकलं आहे माझं, मग त्याच्यावर खूप टेन्शन घेऊन बसलो, 2-3 दिवस फ्रस्ट्रेशनमध्ये गेलो, असं मी नाही केलं. कारण मला माहिती होतं की आपल्यालाच करायचं आहे आणि जे टॉपर आहेत किंवा ज्यांनी क्लिअर केली आहेत त्यांनी काहीतरी ज्या आपण गोष्टी चुकलो त्या त्यांनी केल्या म्हणून ते झालेले आहेत, तर त्यांनी आणि आपल्यात काय फरक आहे ह्या गोष्टीतला फरक बघायचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल इकॉनॉमिक्सच्या माझ्या इनिशियल पार्टमध्ये जर कन्सेप्ट वीक असतील तर जे मृणालचे व्हिडिओज आहेत किंवा जे रिसोर्सेस आहेत स्टँडर्ड टॉपर लोकांनी कुठले MCQs सोडवले ते आपण सोडवले पाहिजेत आणि ते जर केलं तर होणार आहे. मग ते स्ट्रॅटेजीमध्ये चुका ज्या आहेत ते मी इम्प्रूव्ह करत गेलो आणि दबाव सर खूप होता, कारण मी ज्या जिल्ह्यामधला आहे रत्नागिरी जिल्ह्यामधला, तिथे माझं सिलेक्शन हेच MPSC state सर्व्हिसमधलं जिल्ह्यामधलं पहिलं सिलेक्शन आहे. त्यामुळे अगदी परवा एक कार्यक्रम झाला तिथे पण मला एक PSI म्हणून उल्लेख केला गेला माझा. म्हणजे तिथे अवेअरनेस थोडा कमी आहे, त्या सर्वांच्या भावनांचा मी आदर करतो, पण अवेअरनेस थोडा कमी असल्यामुळे लोकांचं असं होतं की ह्याला नोकरी लागत नाही, त्यामुळे दडपण होतंच. पण मला टार्गेट माझं फिक्स होतं, ध्येयावर निष्ठा होती, ही एकच गोष्ट माझ्या डोक्यात होती की मला व्हायचं आणि मी होणार आहे, ह्या गोष्टीवर मला पूर्ण कॉन्फिडन्स होता आणि त्याच्यामुळे मी फक्त माझ्या अभ्यासावर माझं लक्ष दिलेलं आहे. मित्रांनो, तलाठी ज्या वेळेला मी होतो 2017पासून ज्या वेळेला मी रत्नागिरीमध्ये अभ्यास केला त्यावेळी आमचा कामाचा वेळ होता 10 ते संध्याकाळी 6पर्यंत. तर माझ्या डोळ्यांसमोर दिसत होतं की राज्यसेवेची मोठी ॲड होती त्या वर्षीची, 377 पोस्ट होत्या आणि आपल्याला त्याच्यापैकी एक पोस्ट मिळवायची हे मला एक डोक्यात होतं. त्याच्यासाठी मी जॉबवरून आलो की त्याच्यानंतर मी रात्री जवळपास 4 ते 5 तास नेहमी अभ्यास केलेला आहे. म्हणजे माझ्यासमोर टार्गेट असायचं की आज मला 3 टॉपिक माझे कव्हर करायचे आणि त्या टॉपिकवरचे मला प्रश्न सोडवायचे आहेत, ज्यामुळे मी कायम ना एका रेषेवर चालत होतो की माझा गोल मला दिसत होता आणि त्याच्या दिशेने मी चाललेलो होतो आणि थोडा वेळ तिथे कमी पडत होता, पण तरीही माझा थोडा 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 अभ्यास तिथे होत होता. आणि म्हणजे अगदी माझे तलाठी बांधव जे होते ते पण बऱ्याचदा असं म्हणायचे की काय जेवणाच्या सुट्टीमध्ये पण काय तुझं वाचन चाललंय, थोडं रिलॅक्स राहा असं. पण मला माहिती होतं की मला तलाठी तिथं राहायचं नव्हतं, मला चांगल्या पदावर जायचं होतं. आणि मला एक लक्षात आलं होतं की तलाठी म्हटल्यावर खूप जास्त काम करावं लागतं, म्हणजे अगदी ते टाईम शेड्यूल जरी काही असेल तरी कधीही त्यांना काम करावं लागतं. तर माझ्या डोळ्यांसमोर हा एक प्रश्न होता की मला इथेच राहून राहिलो तरी मला भरपूर काम करायचंच आहे आणि त्याच्याऐवजी जर मी हार्डवर्क केलं, तिथे राहून अभ्यास केला तर उलट मला चांगलं पद मिळेल आणि तिथे पण जाऊन मला हार्डवर्कच करायचं आहे. मित्रांनो, प्रश्न एवढाच आहे, आपल्याला सगळ्यांनाच आयुष्यामध्ये हार्डवर्क करावंच लागतं, फक्त ते कुठल्या पदावरून करायचं हा प्रश्न आहे आणि कुठल्या वेळी करायचा हा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपलं आपल्याला शोधायला पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, हा इथे मी आलो आणि बोललो याचं कारण आहे की मी जिथे बसलोय ना तिथं तुम्हाला येऊन उद्या बोलायचं आहे आणि कुठल्याही कार्यक्रमात जाऊन आम्ही बोलत असतो, मी असेल किंवा आमच्याबरोबर जी मुलं याच्या आधी क्लिअर झाली असतील ते बोलतात. याचं कारण हे असतं की आम्ही तिथे बसलोय तिथे तुम्ही उद्या येणार आहे याच्यावर आम्हाला विश्वास आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला आमचे अनुभव सांगत असतो. तर माझं काही चुकलं असेल तर समजून घ्या आणि तुम्हाला जे माझ्याकडून जे काही महत्त्वाचे मुद्दे वाटले ते तुम्ही उचला आणि तुम्ही इथे नक्की याल याची खात्री बाळगा. त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. All the best.